नमस्कार, आपला आजचा विषय आहे लाडो लक्ष्मी योजना. जाणून घ्या सविस्तर माहिती. आता ही केंद्र सरकारची योजना आहे, तर या योजनेमध्ये काय आहे थोडक्यात आपण माहिती जाणून घेऊया. लाडो लक्ष्मी योजना यामध्ये मासिक 2100 रुपये महिलांसाठी बँक खात्यावर दिले जातात. चला तर जाणून घेऊया याबद्दल अधिक माहिती. हरियाणा राज्य सरकारने आर्थिकदृष्ट्या दुर्बल स्त्रियांसाठी लाडो लक्ष्मी योजना सुरू केली आहे. म्हणजे जसेच महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना आहे, तसेच हरियाणामध्येही लाडो लक्ष्मी योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या राज्यातील महिलांना दर महिन्याला 2100 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात दिले जातील. योजना कधी सुरू झाली आणि निधी किती आहे राखीव? 2025-26 या आर्थिक वर्षाच्या राज्य बजेटमध्ये या योजनेसाठी 5000 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. ही घोषणा मार्च 2025मध्ये मुख्यमंत्री नायब सिंग सैनी यांनी एका भाषणात करण्यात आली होती. तर या योजनेतील उद्दिष्ट काय आहेत? या योजनेचा मुख्य उद्देश महिलांना आर्थिक सशक्त प्रदान करणे. DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अंतर्गत थेट आर्थिक मदत मिळते. त्यामुळे महिलांचे आर्थिक अवलंबित्व कमी होते व त्यांच्या आत्मसन्मानात वाढ होते. आता कोण पात्र ठरतो आणि अटी काय आहेत? या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही ठराविक अटी आहेत. सर्वप्रथम अर्जदार महिला हरियाणाच्या रहिवासी असाव्या. BPL ration card व आधार कार्ड आणि बँक खाते लिंक असावे, एकत्रित असावं. त्याशिवाय घरदाराचे वार्षिक उत्पन्न 1,80,000 लाखांपेक्षा कमी असावं आणि वय 21 ते 60 वर्षादरम्यान असावं. आता अर्ज प्रक्रिया कशी असेल? सरकारने योजनेची अंमलबजावणी साधी ठेवली आहे. अर्जासाठी फार कागदपत्रांची आवश्यकता नाही. ओळखपत्र, आधार, बँक खाते, उत्पन्न प्रमाणपत्र, BPL ration card यासारखी माहिती अर्जामध्ये दिल्यावर सरकार पात्रतेची पडताळणी करून निधी अर्जदाराच्या खात्यात ट्रान्सफर करेल. ग्रामीण महिला व शेतकऱ्यांसाठी अधिक मदत आहे. मुख्य सवलती व्यतिरिक्त राज्य सरकारने डेअरी, मत्स्यपालन, फळबाग, पशुपालन यासारख्या कृषी उपकृत कार्यात सक्रिय असणाऱ्या महिलांना 1 लाखपर्यंतच्या व्याजमुक्त कर्ज देण्याचीही घोषणा केली आहे. तर सामाजिक आणि आर्थिक परिणाम काय होईल ह्याचा? स्त्री सशक्तीकरणाच्या दिशेने हा एक महत्त्वाचे पाऊल आहे. महिलांना मासिक आर्थिक आधार मिळाल्याने त्यांच्या घरात निर्णय क्षमतेत वाढ होणार आहे. त्यामुळे त्यांच्या आरोग्य, शिक्षण, स्वयंरोजगार व सामाजिक सहभागाला चालना मिळेल. लोकशाहीत महिला सक्षमीकरणाचे परिणाम सकारात्मक ठरणार आहेत. लाडो लक्ष्मी योजना ही केवळ आर्थिक मदत नव्हे, तर हरियाणातील महिलांसाठी एक स्वावलंबनाचा पाया आहे. मासिक 2100 रुपये, BPL ration card, आवश्यक कागदपत्रे, सरकारी प्रक्रियेच्या माध्यमातून ही मोहीम सहज आणि प्रभावीपणे पार पडणार आहे. जर तुम्ही किंवा तुमच्या परिचित महिला पात्र असतील तर त्यांनी लवकरात लवकर अर्ज सुरू केला तर त्यांना नियोजित लाभ मिळणं अत्यंत सुलभ होईल. धन्यवाद.